Hi student, Bhavna Jadhav classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचा जो विषय आहे Advance Accounting यामधील जे प्रकरण आहेत हॉटेल बिझनेस अकाउंटिंग तसेच ॲग्रिकल्चर अकाउंटिंग या दोन्ही चॅप्टरचे आपण प्रॉब्लेम पाहिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रँच अकाउंटिंग तर याचा प्रॉब्लेम आपण आज पाहणार आहोत. तर बघा, ब्रँच अकाउंटिंग याचं एक्सप्लेनेशनसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर तुम्ही B.Com 3rd year semester 5मध्ये शिकत असाल तर तुम्हाला हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहेत. तर बघा, गव्हर्मेंट अकाउंटिंग हा आपला थेरी सब्जेक्ट आहे, त्यामुळे आपण याचं काहीच घेणार नाही. हॉटेल बिझनेस अकाउंटिंग याचे आपण प्रॉब्लेम पाहिलेले आहेत आणि ब्रँच अकाउंटिंग हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, ज्याने हॉटेल बिझनेस मॅनेजमेंटचे प्रॉब्लेम पाहिलेले नसतील तर ते चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर ते तुम्ही पाहू शकतात. तर बघा, आज आपण ब्रँच अकाउंटिंग पाहणार आहोत. तर बघा, हे जे काही मी लिहून घेतलेलं आहे हे शॉर्ट नोट्स आहेत. तर ब्रँच अकाउंटचा फॉर्मॅटसुद्धा मी इथे प्रिपेअर करून दिलेला आहे. तर बघा, ब्रँच अकाउंटचा फॉर्मॅट अशा पद्धतीने आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकतात. तर आज आपण ब्रँच अकाउंटिंग याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर बघा, ब्रँच अकाउंटिंग म्हणजे, तर बघा ब्रँच अकाउंटिंग म्हणजे काय तर हे पाहणार आहोत. तर बघा, हे आपलं आहे ब्रँच. तर ब्रँच अकाउंटिंग बघा, जसं झाडाला वेगवेगळ्या फांद्या असतात, तर बघा हे झाड आहे. बघा, झाडाला जसं वेगवेगळ्या फांद्या असतात, म्हणजेच जसं जसं झाड मोठं होतं तसं तसं ब्रँचेस त्याच्या वाढणाऱ्या शाखा, जसं झाडाच्या फांद्या अशा वाढत जातात, शाखा जसं झाडांच्या फांद्या वाढत जातात तसं पहिली फांदी लागते त्यालाच दुसरी फांदी लागते, तिसरी, तसंच मोठं झाड तयार होतं. तसंच जेव्हा एक स्मॉल बिझनेस हा खूप मोठ्या प्रमाणात विस्तारित होतो तेव्हा त्याला आपण ब्रँचेस असे म्हणतो. तर ब्रँच म्हणजे एक आणि ब्रँचेस म्हणजे अनेक. ब्रँच म्हणजे एक आणि ब्रँचेस म्हणजे अनेक. ब्रँच बरोबर जेव्हा स्मॉल बिझनेसचं बिग बिझनेसमध्ये, जेव्हा स्मॉल ऑर्गनायझेशनचं बिग ऑर्गनायझेशनमध्ये रूपांतर होतं तेव्हा आपण काय करतो, वेगवेगळ्या ब्रँचेस ओपन करतो. आलं लक्षामध्ये? तर आता बघा, हे ब्रँचेस ओपन करताना जेव्हा जेव्हा आपण हे ब्रँच ओपन करतो, म्हणजे एक असते मेन ऑफिस. इथे बघा, हे आहे मेन ऑफिस आणि त्यालाच आपण हेड ऑफिस असे म्हणतो. याला काय आपण हेड ऑफिस असे म्हणतो. तर बघा, हे हेड ऑफिस काय करतं तर वेगवेगळ्या ब्रँचेस एक छोटं छोटं युनिट तयार करतं, युनिट तयार करतात. Unit of organisation, unit of business, कशाचाही unit त्यालाच आपण ब्रँच म्हणतो. ब्रँच म्हणजे जेव्हा एका ऑर्गनायझेशनमध्ये आपण एक युनिट तयार करत असतो त्याला आपण हेड ऑफिस आणि मेन ऑफिस असे म्हणतो. मग या मेन ऑर्गनायझेशनमधला हेड ऑफिस असतं, या हेड ऑफिसमार्फत हे युनिट आपल्याकडे कार्य करतं. तर बघा, हे युनिट आपले वेगवेगळे कामं करत असतात. म्हणजेच हेड ऑफिस काय करतं तर सगळ्या युनिटला कंट्रोल करण्याचं काम करत असतं. हेड ऑफिस मार्फतच पूर्ण ब्रँचचा कारभार हा कंट्रोल करण्याचं काम हे हेड ऑफिस करतं. आलं लक्षामध्ये? तर बघा, जेव्हा आपण या ब्रँचेस वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये आपल्याला जिथे जिथे वाटतं तिथे आपण डिफरंट प्लेस जिथे वाटतो तिथे आपण काय करू शकतो तर या ब्रँचेस ओपन करू शकतो. त्याच्यानंतर जेव्हा ही ब्रँच विविध कंट्रीमध्ये जेव्हा ब्रँच स्थापन होते तिला आपण होम ब्रँच असे म्हणतो. जेव्हा भारतामध्ये ब्रँचेस स्थापन करतो तेव्हा त्याला आपण होम ब्रँच असे म्हणतो आणि देशाच्या बाहेर जेव्हा आपण ब्रँच स्थापन करतो तेव्हा आपण त्याला फॉरेन ब्रँचेस असे म्हणतो. तर बघा, भारतामध्ये स्थापन करतो तिला आपण होम ब्रँच म्हणतो आणि भारताबाहेर स्थापन करतो तिला आपण फॉरेन बँक म्हणतो. भारतामध्ये स्थापन करतो ती होम ब्रँच आणि भारताबाहेर स्थापन करतो ती आहे फॉरेन ब्रँच. आपण सेल करण्यासाठी या ब्रँचेस ओपन करू शकतो किंवा सर्व्हिस प्रोव्हाइड करण्यासाठी या मॅन्युफॅक्चरिंग असेल अशा वेगवेगळ्या पर्पजसाठी आपण ब्रँच हे ओपन करत असतो. तर बघा, या ब्रँचेसचे वेगवेगळे उदाहरणं आपल्याला देता येतील. तर बघा, जसं टाटा कंपनी मॅन्युफॅक्चरिंग, रिलायन्स कंपनीचे सर्व्हिसिंग कंपनी आहेत. सर्व्हिसमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सर्व्हिस प्रोव्हाइड करणं आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये वस्तूचं उत्पादन करणे अशा प्रकारे या वेगवेगळ्या पर्वतासाठी आपण काय करतो तर ब्रँचेस ओपन करू शकतो. तर बघा, या ब्रँचमध्ये ब्रँचचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर पहिला आहे डिपेंडंट ब्रँचेस, दुसरा आहे इंडिपेंडेंट ब्रँचेस, तिसरा आहे फॉरेन ब्रँचेस. तर आपल्याला सिलेबसमध्ये फक्त दोन ब्रँचेस आहेत, डिपेंडंट ब्रँचेस आणि इंडिपेंडेंट ब्रँचेस. तर बघा, इंडिपेंडन्स म्हणजे स्वावलंबी. ज्या बँकेचे books of accounting head office maintain करतो त्याला आपण म्हणतो डिपेंडेंट ब्रँच. म्हणजेच त्याच्यामध्ये स्वतंत्र असं अकाउंट असतं का तर नाही, त्याचे बुक्स ऑफ अकाउंटिंग कोण मेंटेन करतं तर हेड ऑफिस करतं. तेव्हा त्या ब्रँचला आणि ज्याचा कारभार स्मॉल बिझनेस असतो आणि इंडिपेंडेंट ब्रँच असे म्हणतो. ज्याचा बिझनेस स्मॉल असतो त्याला आपण इंडिपेंडेंट ब्रँच असे म्हणतो. तर तो स्वतःचा कारभार, स्वतःचे बुक्स ऑफ अकाउंटिंग स्वतः मेंटेन करतो, त्याला आपण इंडिपेंडेंट ब्रँच असे म्हणतो. तर बघा, आपल्याला सिलेबसमध्ये हे दोनच ब्रँच आहेत, म्हणजेच कोणावर तर अवलंबून असेल आणि इंडिपेंडेंट म्हणजे मी माझं स्वतः करते. मग जेव्हा स्वतःचं काहीतरी books of accounting office maintain करतं तेव्हा त्याला आपण डिपेंडंट ब्रँच असे म्हणतो. तर बघा, डिपेंडंट ब्रँच म्हणतो तर डिपेंडंट आणि इंडिपेंडंट ब्रँचेस आलं लक्षामध्ये. तर बघा, ऑर्गनायझेशनचं युनिट असतं त्याला आपण ब्रँच म्हणतो, मेन ब्रँच असते त्याला आपण हेड ऑफिस असे म्हणतो. आणि हेड ऑफिस काय करतो तर पूर्ण त्या ब्रँचेसचा कारभार सांभाळला जातो. तर बघा, आपल्याला सिलेबसमध्ये डिपेंडंट ब्रँच आहे, इंडिपेंडेंट ब्रँच आहे. तर इंडिपेंडेंट ब्रांचमध्ये काय असतं तर बघा, डिपेंडेंट ब्रांच काय करते, ती फक्त सेलिंग परचेस करते. काय करते तर सेलिंग करते. परचेस करण्याचं काम कोण करतं तर हेड ऑफिस करतात. फक्त वस्तूचं सेलिंग करण्याचं काम डिपेंडंट ब्रँच करत असते. त्याच्यानंतर बघा, कॅश कलेक्शन, कॅश कलेक्ट केलं जातं. कॅश कलेक्शन म्हणजे काय तर माल तुम्हाला विकलाय, तुमच्याकडून कॅश गोळा झाली, गोळा केलेली कॅश स्वतःकडे न ठेवता हे पैसे हेड ऑफिसने ठरवलेली बँक असते त्या बँकेत जाऊन ती कॅश कलेक्ट केलेली आहे. जी कॅश गोळा केलेली आहे ती कॅश त्याला तिथे पॅक केले जाते व तो ती कॅश स्वतःकडे ठेवून घेत नाही. त्यानंतर रेग्युलर जो एक्सपेन्सेस होतो तो पे करण्याचं काम हेच करतात, पण पैसे देण्याचं काम कोण करतं तर हेड ऑफिस करतं. पण हे हेड ऑफिस जे काही तुमचे डेली एक्सपेन्सेस आहेत हे पेड करण्याचं काम हेड ऑफिस करतं. त्याच्यानंतर एक स्टेटमेंट तयार करतात. हे स्टेटमेंट म्हटले स्टेटमेंट म्हटले की वीकली असेल हे मेन ब्रँचला जे डॉक्युमेंट लागणार आहेत तर ते डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करण्याचं काम, हेड ऑफिसला प्रोव्हाइड करण्याचं काम या ब्रँचेसला करावं लागतं. स्टेटमेंट प्रिपेअर कोण करत असतं तर हेड ऑफिस करतात. तर ब्रँच म्हणजे काय, तर ब्रँच म्हणजे होम ब्रँच. होम ब्रँच म्हणजे काय, तर फॉरेन ब्रँच म्हणजे काय, डिपेंडंट ब्रँच म्हणजे काय आपण पाहिलं आहे. तर या इंडिपेंडंट ब्रँचमध्ये जेव्हा आपण अकाउंट मेंटेन करतो त्याच्यामध्ये चार सिस्टीम आहेत. तर त्या आपल्याला परीक्षेत फक्त दोनच सिस्टीम आहेत. इंडिपेंडंट ब्रँच जेव्हा आपण अकाउंट मेंटेन करतो त्याच्यासाठी चार सिस्टीम आहेत. तर बघा, पहिली सिस्टीम आहे डेटर सिस्टीम. तर बघा, पहिली सिस्टीम आहे आपली डेटर सिस्टीम, दुसरी सिस्टीम आहे स्टॉक अँड डेटर सिस्टीम, तिसरी सिस्टम आहे फायनल अकाउंटिंग सिस्टीम आणि चौथी सिस्टीम आहे होलसेल ब्रांच सिस्टीम. आपल्याला फक्त दोन सिस्टीम अभ्यासायला आहेत. तर डेटर सिस्टीम म्हणजे काय, तर फक्त आणि फक्त आपण एकच अकाउंटिंग ओपन करतो तेव्हा त्याला आपण डेटर सिस्टीम असे म्हणतो. तर डेटर सिस्टीम असे आपण त्याला म्हणतो. आपण डेटर सिस्टीममध्ये एकच अकाउंट म्हणजे कुठला अकाउंट ओपन करतो तर ब्रँच अकाउंटिंग ओपन करतो तेव्हा त्या सिस्टीमला आपण डेटर्स असे म्हणतो. त्याच्यानंतर आहे स्टॉक अँड डेटर सिस्टीम. तर बघा, स्टॉक अँड डेटर सिस्टीम यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अकाउंट ओपन करतो, म्हणजे एकापेक्षा जास्त अकाउंटिंग आपण यात ओपन करतो तेव्हा त्याला आपण स्टॉक अँड डेटर सिस्टीम असे म्हणतो. त्याच्यानंतर आहे तिसरी सिस्टीम आपली फायनल अकाउंटिंग सिस्टीम. तर बघा, फायनल अकाउंट सिस्टीममध्ये profit and loss account, balance sheet आहे. त्याच्या संदर्भात जेव्हा आपण ब्रँच ओपन करतो त्याचं अकाउंट तेव्हा आपण फायनल अकाउंट सिस्टीम म्हणतो. आणि होलसेलमध्ये जेव्हा आपण वस्तू सेलिंग करतो त्या पर्पजनं जेव्हा आपण अकाउंट मेंटेन करतो तेव्हा त्याला आपण होलसेल सिस्टीम असे म्हणतो. होलसेल सिस्टीम म्हणतो. आपल्याला दोनच सिस्टीम अभ्यासायचे आहेत, एक आहे डेटर सिस्टीम आणि दुसरी आहे स्टॉक अँड डेटर सिस्टीम. यात महत्त्वाचं म्हणजे बघा, क्रेडिट सेल्स आहे, बँक सेल्स आहे. तर बघा, इथे फॉर्मॅट आहे.
ह्या फॉर्मॅटमध्ये सांगितलेलं आहे. इकडे येईल आपल्या क्रेडिट सेल्स, इकडे बँक सेल्स. त्याच्यानंतर ब्रँच अकाउंटवर इफेक्ट दाखवला जात नाही. उधारीवर विक्री केली असेल तर बघा, इथं स्पेशल नोट्स दिलेले आहेत मी. जर आपण उधारीवर केलं असेल, आपल्याला लक्षात आलं पाहिजे आपण कुठलं अकाउंट ओपन करतो, तर डेटर्स अकाउंट ओपन करतो. ब्रँच अकाउंटवर याचा कुठलाही इफेक्ट होत नाही, कारण ब्रँच अकाउंटिंगमध्ये क्रेडिट सेल्स किंवा बॅड डेब्ट्स असतील या ब्रँच अकाउंटमध्ये येत नाहीत. शॉर्टेज आणि सरप्लस हे सुद्धा ब्रँच अकाउंटिंगमध्ये येणार नाही. इन्शुरन्स क्लेमचा इफेक्टसुद्धा आपण या इन्शुरन्स क्लेमचा इफेक्ट याचासुद्धा इफेक्ट आपण यात दाखवत नाही. चांगल्या प्रकारे आपण बघत जाऊ. Goods in invoice selling price, जेव्हा हेड ऑफिस मेन ब्रँचला गुड्स सप्लाय करतो तेव्हा ते सेलिंग प्राईसनं न करता कॉस्ट प्राईस फक्त हेड ऑफिसला माहिती असते, ब्रँचला माहीत नसते. जेव्हा वस्तू पाठवते ती फक्त सेलिंग प्राईसने पाठवली जाते, त्याला आपण प्राईस म्हणतो. कारण की जेव्हा कॉस्ट प्राईस ब्रँच काय करेल, आम्हाला बोनस द्या, आम्हाला फॅसिलिटीज द्या, आम्हाला प्रॉफिटमधील काहीतरी हिस्सा द्या, साध्या असे म्हणतील, तर प्रॉफिटचा कुठेतरी डिव्हिजन होते. हे डिव्हिजन थांबवण्यासाठी म्हणून हेड ऑफिसला फर्स्ट प्राईस माहिती असते, फक्त सेलिंग प्राईस ही ब्रँचला माहीत असते. आलं लक्षात? तर बघा, त्यानंतर बघा लोडिंग. तर बघा लोडिंग इन ओपनिंग स्टॉक. तर लोडिंग म्हणजे काय? जास्तीचं लोडिंग प्राईस म्हणजे जास्तीची प्राईस. आता याच्यामध्ये काय आहे बघा, जास्तीची किंमत कशा प्रकारे असते, तर ओपनिंग स्टॉक, क्लोजिंग स्टॉक आणि गुड्स परत आलेले यामध्ये लोडिंग प्राईस असते. हे हेड ऑफिस जेव्हा ब्रँचला वस्तू पाठवते ते स्पेलिंग पाठवते, म्हणजेच इनवॉइस ब्रँचला पाठवते. वस्तू सेंड केल्या असतील, वस्तू रिटर्न झाल्या असतील, त्याचे ओपनिंग स्टॉक असेल किंवा क्लोजिंग स्टॉक असेल, अशा चार आयटमला लोडिंग कॅल्क्युलेट करावी लागते. आलं लक्षामध्ये? तर आपण लोडिंग ही opening stock, closing stock, goods sent आणि गुड्स रिटर्न यावरती लोडिंग ही कॅल्क्युलेट करत असतो. तर पर्सेंटेज ऑन कॉस्ट प्राईस, तर बघा हे पर्सेंटेज तुम्हाला चांगलं लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, 20% असेल तर आपल्याला लोडिंग काढायची आहे. तर ही कॉस्ट प्राईसनं काढायची आहे. आपण किती सेल अजून करतो, तर 100 सेल करतो. तर 100मध्ये 20 प्लस झाले म्हणजे किती झाले? 120 झाले. म्हणजेच किती आले? 16. त्यानंतर पुढे आहे, तर बघा, याचा डिवायडेड केल्यानंतर हे येईल 1/6. त्यानंतर 25% भागिले 25% आपल्याला काढायचे आहे. तर 25 डिवायडेड बाय 125, तर याचा पर्सेंटेज काढल्यानंतर येईल 1/5. म्हणजेच बघा, 25 1/5 काढल्यानंतर त्यानंतर आपल्याला 33 1/3 भागिले 133. थर्ड ब्रँच जेव्हा आपण ओपन होते तेव्हा ती ब्रँच ओपन होताना सुरुवातीला असेट, स्टॉक काहीतरी द्यावे लागत असते. तर बघा, त्याला काय असेल, तर असेट सोबत काय काय दिलं जातं, तर स्टॉक, डेटर्स आहेत, पीटी कॅश आहे, फर्निचर, प्रीपेड एक्सपेन्सेस आहे. आले लक्षामध्ये? तर बघा, त्याच्यानंतर to goods sent branch account at cost price, म्हणजेच ॲक्च्युअल कॉस्ट प्राईस आपल्याला काढायची आहे. म्हणजेच गुड सेंट केले ब्रँचला कॉस्टनं. त्याच्यानंतर to closing liabilities, to closing liabilities. तर बघा, to closing balance liabilities to net profit. तर अशा पद्धतीने हा ब्रांच अकाउंटिंगचा फॉर्मॅट आहे, तर तुम्हाला प्रिपेअर करून घ्यायचा आहे. तर ब्रांच अकाउंटिंगमध्ये तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर बघा, ब्रँच अकाउंटिंगमध्ये लोडिंग कॅल्क्युलेट करायची आहे आणि त्या लोडिंगमध्ये तुम्हाला लोडिंग कॅल्क्युलेट करत असताना ते तुम्हाला कशा पद्धतीने करायचं, तर लोडिंग कोणत्या लोडिंग आपण 4 वरती काढत असतो. तर काय काय, तर opening stock, closing stock, goods sent आणि गुड्स रिटर्न यावरती आपण लोडिंग हे कॅल्क्युलेट करत असतो. तर बघा, आज आपण एक छोटासा डेटर सिस्टीम आपण पाहत आहोत. तर डेटर सिस्टीम म्हणजे काय, तर हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पूर्ण थेअरी पार्ट आपला पाहून झालेला आहे. तर डेटर सिस्टीम यामधील प्रॉब्लेम नंबर 1, तर तो आज आपण पाहणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट प्रॉब्लेम अभ्यासणार आहोत. तर बघा, प्रॉब्लेम नंबर 1.
From the following information, prepare the branch account in the head office books showing the net profit or the branch. तर बघा, तुम्हाला डेटर सिस्टीमचा हा प्रॉब्लेम दिलेला आहे. त्यामध्ये दिलेला आहे तुम्हाला opening stock, goods sent to branch, goods return by branch, sales proceed received from branch, cheque sent to branch, closing stock. तर बघा, आन्सरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने फॉर्मॅट प्रिपेअर करून घ्यायचा आहे. In the books of head office, Pune branch accounting याचा फॉर्मॅट असेल पर्टिक्युलर अमाऊंट, पर्टिक्युलर अमाऊंट. तर बघा, याच्या डेबिट साईडला काय येईल? तर opening stock at branch 5,000. त्यानंतर आहे गुड्स सेंड टू ब्रँच 40,000. त्यानंतर गुड्स रिटर्न बाय ब्रँच, तर रिटर्न केले त्यामुळे आपण क्रेडिट साईडला लिहिणार by goods return 2,000. Sales proceed received from branch, तर सेल केलेलं आहे तर ते रिसीव झालेलं आहे, तर ते कुठे घेणार? तर क्रेडिट साईडला बाय बँक अकाउंटिंग 50,000. त्यानंतर cheque send to branch, cheque कशाने दिलेला आहे? चेक सेंड केलेला आहे म्हणजेच ते आपल्याला मिळालेलं आहे. तर बघा, सॅलरीज, वेजेस, रेंट हे आपण दिलेलं आहे, त्यामुळे हे एक्सपेन्सेस आपण कुठे घेणार? तर डेबिट साईडला सॅलरीज आहे 2,400, वेजेस आहेत 600, रेंट आहे 1,000. तर अशा पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे क्लोजिंग स्टॉक ॲट ब्रँच, तर क्लोजिंग स्टॉक आपण क्रेडिट साईडला घेत असतो, तर क्लोजिंग स्टॉक 7,000. तर अशा पद्धतीने याचा तुम्हाला आन्सर लिहायचा आहे. त्यानंतर टोटल करा, दोन्हीची अमाऊंट बघा, कुठली अमाऊंट मोठी येईल ती दोन्हीकडे लिहा, जी अमाऊंट मोठी येईल ती दोन्हीकडे लिहून घ्यायची. तर आपली क्रेडिट साईडची अमाऊंट 59,000 येते, तर ही दोन्हीकडे लिहून घ्यायची आहे. त्याच्यातनं हे लेस करून घ्यायचं आहे, तर आपला नेट प्रॉफिट भेटेल. कंसामध्ये transfer to profit and loss accounting अशा पद्धतीने तुम्हाला इथे ट्रान्सफर म्हणून लिहायचं आहे. तर नेट प्रॉफिट किती आला आपला? 10,000. तर डेटर सिस्टीमचे जे प्रॉब्लेम आहेत ते खूप सोपे आहेत. तर अशा पद्धतीने हा डेटर सिस्टीमचा प्रॉब्लेम तुम्हाला सोडवायचा आहे. यात काही अडचण असेल, काही समजलं नसेल, याच्या नोट्स मी टेलिग्राम चॅनेलवरती शेअर केलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम दुसरा याला स्टार्ट करणार आहोत. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.